तासगावच्या अंजनी आणि चिंचणीच्या पाटलांच्या वाड्यातून विधानसभेसाठी आत्तापासूनच खडाजंगी सुरू झाली. खासदार व आमदार पुत्रामध्ये भावी आमदारकीसाठी सुरू असलेले इशारे भविष्यातील राजकीय संघर्षाची नांदी ठरण्याची चिन्ह आहे. वाघाचा छावा, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळीपासून ते बांगड्यांपर्यंतची भाषा जाहीर सभांमधून येऊ लागली आणि विशेष म्हणजे हीच भाषणं तरुणाईच्या हातातील मोबाईलवर सुद्धा वाजू आणि गाजू लागली. त्यामुळं लोकसभेनंतर आता विधानसभेसाठी कार्यकर्ते कामाला लागले. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ तयार झाल्यापासून 3 विधानसभा निवडणुका आणि एक पोटनिवडणूक झाली. येत्या 3 महिन्यात विधानसभा निवडणुकीचं रणांगण सुरू होणार आहे. निवडणुकीसाठी अवघे काही दिवस शिल्लक असल्यानं राजकीय हालचाली सुरू झाले. 2004च्या निवडणुकीनंतर तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघ तयार झाल्यापासून विधानसभा निवडणुकीसाठी आबा आणि काका गट प्रथमच आमने सामने येऊ घातले. 2019च्या लोकसभा निवडणुकीत आबा गटानं संजय काकांना तर विधानसभा निवडणुकीत काका गटानं आबा गटाला पाठिंबा दिला होता. आता तब्बल 20 वर्षानंतर राष्ट्रवादीकडून रोहित पाटील यांचं तर भाजपकडून प्रभाकर पाटील अशी ही दुसरी पिढी मैदानात उतरणार असल्याचं स्पष्ट झाले. पण या दोघांची मतदारसंघात नेमकी ताकद किती आहे आणि येत्या विधानसभेला तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचा आमदार कोण होऊ शकेल हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. मंडळी, 2016 साली RR आबा पाटील यांचं निधन झालं आणि तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. आता या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून RR आबा यांच्या पत्नी सुमनताई पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण त्यावेळी मोदी लाट असूनही सुमनताई या बहुमताने निवडून आल्या आणि इतकंच नव्हे तर RR आबा यांच्यापेक्षा जास्त मताधिक्य त्यांना मिळालं होतं. पण 2019च्या निवडणुकीत रोहित पाटील यांचं वय कमी असल्यानं त्यांना तिकीट दिलं गेलं नव्हतं. त्यामुळं पुन्हा सुमनताईंनाच राष्ट्रवादीकडून तिकीट देण्यात आले. या निवडणुकीत सुमनताई यांच्या प्रचाराची धुरा रोहित पाटील यांनीच सांभाळली होती. या निवडणुकीतील प्रचार आणि सुमनताई यांना मिळालेलं बहुमत यावरून रोहित पाटील यांच्या नेतृत्वाचा आवाका सर्वांच्याच लक्षात आला आणि त्यानंतर आली कवठेमहांकाळ नगरपंचायतीची निवडणूक. खरं तर या निवडणुकीमुळे रोहित पाटील यांच्या नेतृत्वाला एक नवा आयाम मिळाला. ही निवडणूक भाजपचे संजय काका पाटील, शिवसेनेचे अजितराव घोरपडे, अनिता सगरे गट आणि काँग्रेसचे स्थानिक नेते अशा सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येऊन पॅनेल उभा करून रोहित पाटील यांना हरवण्यासाठी सर्व विरोधक एकवटले होते. पण या निवडणुकीत 17 जागापैकी 10 जागा जिंकून ही निवडणूक राष्ट्रवादी रोहित पाटील पॅनेलनं जिंकली. या निवडणुकीकडं अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं. या निवडणुकीनंतर शरद पवारांनी भविष्यातील RR मला तुझ्यात दिसतोय असं म्हणत 2024ची तासगाव कवठेमहांकाळची उमेदवारी रोहित पाटील यांच्या नावे घोषित केली आणि त्यावेळपासूनच भावी आमदार म्हणून रोहित पाटील यांचे बॅनर लागू लागले. गेल्या 4-5 वर्षात रोहित पाटील यांनी मतदारसंघातील प्रत्येक गावाचा संपर्क वाढवलाय. नेते मंडळींशी देखील त्यांचे चांगले संबंध आहेत. ते विकास कामातही अग्रेसर असतात. शिवाय लोकसभेतील निकालानंतर राष्ट्रवादीच्या नेते मंडळींचा आत्मविश्वास वाढलाय. आता पाहूया प्रभाकर पाटील यांची ताकद किती आहे. संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील यांना भावी आमदार म्हणून ओळखलं जात आहे. दोन्ही तालुक्यातील गावात वाडी वस्तीवर प्रभाकर पाटील पोहोचले आहेत. गेल्या वर्षापासून प्रभाकर पाटील यांनी संपर्क वाढवलाय. संजय काका यांच्या पराभवाला न डगमगता पुन्हा विधानसभेला यश मिळवण्यासाठी ते जोमानं कामाला लागले. त्यातच माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांचे चिरंजीव राजवर्धन घोरपडे यांची उमेदवारी सुद्धा जाहीर करण्यात आली. सध्या दूध संघाची व विविध संस्थांची जबाबदारी राजवर्धन घोरपडे यांच्यावर आहे. व्यवसाय, समाजकारण व राजकारणात सातत्यानं ते अग्रेसर असतात. विकास आघाडीचे स्वाभिमानी कार्यकर्ते ही त्यांची जमेची बाजू आहे. लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांच्या विजयामुळे घोरपडे समर्थकांचा आत्मविश्वास वाढलाय. राजवर्धन घोरपडे यांचा संपर्क चांगला आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात बहुजन समाज पार्टीनं एंट्री केली. बसपाचे जिल्हा अध्यक्ष शंकर माने यांचं संघटन अतिशय चांगलं आहे. आहार योजना, बांधकाम कामगारांसाठीचं कामही शंकर माने यांची जमेची बाजू आहे. विविध प्रश्न सोडवण्यासाठी शंकर माने आघाडीवर असतात. विद्यार्थी वर्गासाठी शिष्यवृत्ती योजना व अर्थसहाय्य यासाठी शंकर माने अग्रेसर आहेत. कामगार व महिला संघटनही ते करत आहेत. एकंदरीत विचार करता तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात आगामी निवडणुकीत चौरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भावी आमदार निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. युवा नेत्यांनी संपर्क वाढवला आहे. नेतृत्व करण्यासाठी युवा नेत्यांची फौज सरसावली असल्याचं दिसून येत आहे. याबद्दल तुमचं मत काय? तासगाव कवठेमहांकाळचा नेमका आमदार कोण होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि बोल हटकेला सबस्क्राईब.